कालिदासांना, माझ्याकडे लक्ष द्या, ते त्यांना कुणाला जायचं जाऊ द्या, माझ्याकडे बघा. ते कालिदासांना बोलून घेतलं, म्हणले पंडितजी तुमची मुलगी पण अभ्यास करते? म्हणे हो करते. म्हणे मला तिची परीक्षा घ्यायची आहे. कालिदासाच्या डोळ्याला पाणी आलं. ते म्हणले महाराज वय लहान आहे हो माझ्या पोरीचं, अजून नीट अभ्यासही झाला नाही आणि तुमच्या दरबारात परीक्षा द्यायची म्हणजे ती काही कॉप्या करून नाही. ती परीक्षा कशी होती? भरलेल्या दरबारात होती आणि तिथे जर अपमान झाला तर एकटा माझ्या लेकीचा अपमान नाही, तो बापाचा अपमान आहे. एवढ्या दिवसाचं नाव कमवलं. राजानं लाखातलं एक उत्तर सांगितलं, महाराज ज्यानं इमानदारीनं अभ्यास केला त्याला परीक्षेची भीती कधीच वाटत नाही. ज्यानं इमानदारीनं अभ्यास केला, क्षेत्र कोणतंही असू द्या, त्याला परीक्षेची भीती वाटत नाही. सांगा म्हणे तुमच्या पोरीला, मी तिची परीक्षा घेणार आहे. पण महाराज म्हणे परीक्षा कशी आहे? ते म्हणे माझे 4 प्रश्न आहेत, नीट ऐका, माझे 4 प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर जर तिनं दिलं तर मीच तिला शाबासकी देईल, तिला मागेल ते बक्षीस द्यायची माझी तयारी. पण हे प्रश्न मला सुद्धा पडले, मी कुठेतरी ऐकलेत पण मला उत्तर मिळत नाही. ते प्रश्न मी तुम्हाला त्या कालिदासाला राजानं सांगितले, मी तुमच्या समोर मांडते. ते प्रश्न असा होता, आज आहे उद्याही आहे म्हणजे काय? आज आहे उद्याही आहे म्हणजे काय? आज नाही पण उद्या आहे म्हणजे काय? आज आहे पण उद्या नाही म्हणजे काय? आणि आजही नाही आणि उद्याही नाही म्हणजे काय? कालिदासानं घाम पुसला. तो म्हणला मलाच यायना पुरीला कधी यायचं? एवढे ग्रंथ वाचले, स्वतः काव्य लिहिलं, पण हे मला सुद्धा कळलं नाही महाराज, लेकीला कधी कळायचं? ते म्हणले तिनं जर अभ्यास केला असेल तर तिला कळेल. ती शिवाची उपासक होती. आणि गेले महाराज. गेल्यानंतर ते 3 दिवस झाले बापानं काही खाल्लं नाही. बापाची दया लेकीला येते म्हणून पोटीपाटी एखादी लेक असावी. तिनं विचारलं, बाबा काही अडचण आहे का? 3 दिवस झाले तुमचं तोंड सुकलंय, तुम्ही काही खात नाही, काही आहे का? ते म्हणले बाळा काय सांगू, तुझी परीक्षा दरबारात होणार आहे. आणि राजानं 4 अटी सांगितल्या, ज्या 4 प्रश्न सांगितले ज्याचे उत्तर मी शोधतोय मला येईना, तुला कसं येईल? ती म्हणली बाबा काय आहे मला सांगा. राजानं सांगितलं ऐक, आज आहे उद्याही आहे, आज नाही पण उद्या आहे, आज आहे पण उद्या नाही, आणि आजही नाही उद्याही नाही. ती हसली आणि म्हणली बाबा फक्त एवढंच? म्हणे तुला उत्तर येतं? हो म्हणे बाबा, मी शब्दांनी सोडा, मी क्रियेने उत्तर देईन. बापाला एवढा आनंद झाला आणि बाप उठून बसला आणि म्हणला बाळ तयार हो. रथ तयार केला आणि सकाळच्या वेळेला रथ महलाकडे निघाला. आता निघालेला असताना रस्त्यामध्ये एक दशग्रंथी ब्राह्मण, ब्राह्मण बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा, <laughs> बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. दशग्रंथी ब्राह्मण, वेदांचा पाठ केलेला, विद्वान, आचरणशील असा ब्राह्मण. त्यानं भला मोठा भंडारा ठेवला, रोजचा त्याचा भंडारा, अन्नदान. आणि अनाथ गोर गरिबांना ज्यांना अन्न भेटत नाही अशांच्या पंगती बसलेल्या, आणि तो ब्राह्मण स्वतःच्या हाताने त्यांना अन्नदान करतोय आणि पोट भरल्यावर बसलेली लोक त्याला आशीर्वाद देत आहेत, अन्नदाता सुखी भव. मुलीनं हे दृश्य पाहिलं आणि ती रथावरून खाली उतरली, म्हणली बाबा या ब्राह्मण काकाला आपल्या सोबत घ्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर. ब्राह्मणांना विनंती केली आणि महाराजांनी, कालिदास महाराजांनी त्याला रथावर बसवलं. दिंडी निघाली, रथ पुढे सरसवला. पुढे गेल्यानंतर एका वटवृक्षाच्या खाली एक निरपेक्ष निष्कपट साधू संन्याशी तपश्चर्या करत बसले होते. अंगावर कपडा नव्हता, दिगंबर काया होती. मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. संन्यास बसलेले आहे. तिनं सांगितलं बाबा या संन्याशांना सुद्धा आपल्या सोबत घ्या. अरे म्हणे ते निष्कपट आहे, काही करा पण सोबत घ्या. ते गेले, त्यांनी विनंती केली, संन्याशी महात्मांना रथावर बसवलं, तेही निघाले. पुढे गेले, रथ गावाच्या मध्यात गेला आणि घुंगराचा आणि ढोलकीचा आवाज आला. तिनं रथ थांबवला आणि ती म्हणली बाबा हे ढोलकी वादन, मृदंग नाही, हे ढोलकी वादन जिथे होतंय, <laughs> हे ढोलकी वादन जिथे होतंय तिथे मला घेऊन जा. जगाच्या पाठीतला कोणताच असा बाप नाही की त्याची इच्छा आहे लेकीला तिथे न्यायची. तो म्हणला बाळ तू यायचं नाही, काम काय आहे? म्हणे ते ढोलकी वादन जिथे चालू आहे आणि तिथे जे ग्रहस्थ बसलेत त्यांना आपल्या सोबत घ्यायचंय. म्हणे त्यांना हो. कालिदास त्या महाडीवर गेले आणि तिथे गेल्यानंतर एक शेठ लोटला टेकून हातामध्ये गजरे बांधून त्या घुंगराच्या तालावर नाचणाऱ्या स्त्रीचा नाच बघत होता आणि पैशाची उधळण <laughs> यांनी विनंती केली, माझ्यासोबत चलता का? परत तुम्ही रममान व्हा, पण थोडा वेळ आमच्यासाठी द्या. ते उठलं येडन रथावर येऊन बसले, त्यालाही घेतलं. पुढे गेल्यानंतर मासे मारणारा मच्छीमार एका नदीच्या काठावर बसलेला होता. मुलगी खाली उतरली, त्या मच्छीमाराला विनंती केली काही करा पण चला, कारण त्याला मासा सापडत नव्हता आणि त्याच्या तोंडातून उद्गार होते, आज जर मासा सापडला नाही तर कुणाला तरी लुटतोच, नाही तर कुणाला तरी मारतोच. असे शब्द तिनं ऐकले. ती खाली उतरली, त्यालाही रथावर बसवलं, राजदरबारात घेऊन गेली. सगळा दरबार भरलेला होता. परमार्थाला जग जमा होणार नाही, पण तमाशा बघायला जग निश्चितपणे जमा होत.
हे सगळं बघायला लोक जमा झाली, पदाधिकारी बसली, राजा बसला आणि राजानं तिचं कौतुक केलं. रत्ना आलीस का बाळ? म्हणे हो महाराज आली आहे. मला तुमचे प्रश्न कळालेत, क्रमाने ते प्रश्न असे आहेत का? म्हणे कसे? आज आहे उद्याही आहे, आज नाही पण उद्या आहे, आज आहे पण उद्या नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. म्हटले बरोबर आहे, ठीक आहे. म्हणे महाराज तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी तयार आहे. तिनं सगळ्यात पहिले बोलवलं त्या दशग्रंथी ब्राह्मणाला. म्हणे ब्राह्मण काका इकडे या. म्हणे महाराज तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणे काय? आजही आहे आणि उद्याही आहे. माझ्याकडे लक्ष द्या, आजही आहे आणि उद्याही आहे. म्हणे कसं काय? पुण्याईनं ज्ञानाची प्राप्ती होती, यांनी बहुत सुकृत केलं म्हणून आज यांना विद्वत्ता प्राप्त झाली. पुस्तकं किती वाचले त्याला उपयोग नाही, ध्यानात किती बसलं याला उपयोग. ऐन वेळेला अभंग विसरतो कधी कधी. हे विसरणं म्हणजे पाप आहे, पाप. कधी कधी प्रमाण आठवतं पण शब्द कोणता लक्षातच येत नाही, एकच येतो लक्षात. का? पडून या गेली झोप होते पाप आडते. महाराज जर म्हणतात ना, हे न आठवणं सुद्धा पाप आहे. एवढं ज्ञानाची प्राप्ती झाली म्हणजे आज आहे. हा अन्नदान करतोय, याच्या विद्वत्तेच्या याच्या धनाचा यानं सदुपयोग केला. हा ज्ञानदानाबरोबर हा अन्नदान करतो आणि बसलेली लोक याला आशीर्वाद देतात, अन्नदाता सुखी भव. म्हणजे आजही आहे आणि उद्याही. दरबारात टाळ्या वाजल्या तिथून तिथं सगळ्या लोकांनी टाळ्या वाजल्या. लोक म्हणले वा काय उत्तर दिलं पोरीनं, आजही आहे उद्याही आहे. दुसरा प्रश्न, आज नाही पण उद्या आहे. एक संन्याशी जप धारणा करत बसले. ते म्हणे महाराज हे तुमचं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर का? आज दिसायला यांच्याजवळ काही नाही, सर्व अंग उघड आहे, दिगंबर काय आहे, हे निरपेक्ष आहे, निष्कपट आहे, साधना करतात. आज दिसायला यांच्याजवळ काही नाही, आज नाही पण उद्यासाठी भरपूर काही आहे, कारण यांचं पुण्य एकवटलंय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना. यांनी संपूर्ण तारुण्य अवस्था, बालपण, आता जर्जर अवस्था संपूर्ण तपामध्ये घातलेली आहे. आज नाही पण उद्या आहे. महाराज तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. त्या ढोलकीवाल्याला उतरिलं, समोर आणलं, या म्हण तुमचा सत्कार करायचा आहे. महाराज हे तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. यांच्याजवळ आज आहे पण उद्या का? यांच्याजवळ पुण्याईने जे यांनी कमवलंय ते आज हे उधळण यांची चालू आहे आणि त्या कर्मामुळे यांच्याजवळ आज आहे पण उद्या काही राहणार नाही. सगळ्या दरबारात टाळ्या वाजल्या.
तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर मच्छीमाराला बोलवलं, महाराज आजही नाही आणि उद्याही नाही, पूर्वपुण्य काहीच नाही म्हणून मच्छीमाराच्या जन्माला आला. चला ठीक आहे, मनुष्य अवतार काही कर्मप्रधानत्वासाठी आला असेल, हा मच्छीमार झाला, पण आज याच्याजवळ काही नाही आणि उद्याही याच्याजवळ काही राहणार नाही, कारण मारण्याचे, लुटण्याचे, जोडण्याचे शब्द याच्या तोंडाला आहे, म्हणजे याच्याजवळ आजही नाही आणि उद्याही नाही. कळलं असेल तर नशीब माझं. <laughs> असं आहे बाबा. ही कर्म शिदोरी संतांनी जाणली आणि म्हणून त्यांनी कर्म शुद्ध केलं, म्हणून त्यांचे पाय धरा, कारण का तुटती भवाचे विठोबा रखुमा.
श्री विठोबा.